माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून जळगाव शहरातील वाल्मिक नगर परिसरात आज दिनांक नऊ मार्च रोजी दुपारी दोन वाजता यावेळी आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून जवळपास पाच लाखापर्यंतचे उपचार हे मोफत गरजवंत रुग्णाला करता येणार असून यावेळी आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन जळगावातील वाल्मिकनगर परिसरात यावेळी करण्यात आले होते. या अभियानाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर सुनील खडके, सामाजिक कार्यकर्ते भरत सपकाळे, भारतीय जनता पार्टीच्या चित्रपट आघाडीच्या प्रमुख गीतांजली ठाकरे, भारतीय जनता पार्टीचे मंडल क्रमांक दोनचे अध्यक्ष राहुल घोरपडे, भाजपा सरचिटणीस दीपक कोळी, जितेंद्र सोनवणे, विकास सेंदाने, किशन सपकाळे, किशोर सिरसाट आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. वाल्मिकनगर परिसरामध्ये माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून आयुष्यमान भारत कार्ड मतदार नोंदणी अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आयुष्मान कार्ड हे जे आहे दादा, हे सगळ्यांच्या महत्त्वाचं कार्ड आहे, ज्याच्यामध्ये पाच लाखाचा विमा जो असतो तो कव्हर होतो. आणि दादांच्या म्हणजे आपले माजी महापौर जे आहेत सुनील खडके दादा यांच्या माध्यमातून आपण हा कॅम्प आज जळगावमध्ये वाल्मिक नगरमध्ये म्हणजे मंडल क्रमांक दोनमध्ये हा घेत आहोत. दादा, खरोखर हा उपक्रम खूप सुंदर आहे.
या उपक्रमाबद्दल काय सांगणार माजी उपमहापौरांनी राबवलेल्या?
अ, खरोखर सुट्ट्या आणि अ, म्हणायला पाहिजे की कौतुकास्पद बाब आहे की आतापर्यंत जी आपण गोष्टी ज्या सगळ्या ठिकाणी म्हटल्या जात होत्या की नाही केलं पाहिजे केलं पाहिजे, पण आयुष्मान कार्ड हे किती महत्त्वाचं कार्ड आहे आणि याच्यासाठी लाभ पुरा एकाच जणाला नाही तर पूर्ण फॅमिलीला होऊ शकतो याचा. तर मी म्हणेन की दादा, खरोखर तुमच्यामुळे आज वाल्मिक नगरच्या ह्या सगळ्या नगरवासियांना हा लाभ मिळतोय, म्हणून खूप खूप धन्यवाद तुमचे आणि तुमच्यासोबत नगरसेवक भरतदादांचे सुद्धा.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.